काटणेकरांचा पोपट
ए लवड्या.
नाही भाई. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, शरद. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुमचा Sujal karavkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर. तर बरेच दिवसांनी आज ब्लॉग बनवतो. तर चालल्या खिडकाळीला शर्तीना भाई. तर क्रिश भाई पण आहे आपला, त्यांची तर जय भाई. गणपतीना आमंत्रण आमंत्रण कर पब्लिकला.
सर्व गणपतींना या आपला आज विसर्जन होणार आहे, विसर्जनच्या पहिले या.
विसर्जनाचे पहिले या, तुम्हाला दाखवतो भाई. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, शर्यत जिंकून दे आपली भाई. तर जुगारे बसले आणि जुगार गेला. टॉपचा जुगार येतो, टॉपचा जुगार आहे. हो, तर चला आता आपण दाख जाऊ शर्तीनं. मला नवीन खरेदी झाले कालच, ती पण दाखवतो. तर चला, नवीन खरेदी आयकॉनिक आणि ब्लेंडर, दोन वासरं आहेत ना भाई. मित्रांनो, आता शर्तीनं पोचले आम्ही, बैल अजून पोचले ना. चला बैल आल्यावर दाखवतो तुम्हाला.
मला हरवणा पण लागला.
वट्टाना बामालकरांचा, काटणेकरांचा पोपट
ए लवड्या.
नाही भाई. श्रुतिक भाई, कोणची जमली गाडी?
काय हे कुटुंबाला मथुर.
हा, कुटुंब बांधन जमतूर. आणि आपली कुठली?
घरची गाडी आहे.
पोपट आणि
असं आहे नवीन.
नवीन वासरू.
जे उद्या भेटू ना चॅनलला.
हा पोपट भाई, तुम्ही काय बोलू शकत आहे?
काय बोलणार बाबा, बोल.
हा, मग आणले का ना महबूब?
नाही ना, महबूब दिला.
कुठं दुसरा महबूब, महाराष्ट्र केसरी महबूब.
तो ना आला आणि सध्या बसवले झाला बैलाला.
यांची गाडी जमली का नाही? याचं नाव काय वासराचं?
या वासरा नाव शंकर आहे.
शंकर. आणि पैरा कोण आहे आज?
पोपटे आहे उसरण्याचा.
त्या जमले ना गाडी?
जमले.
चालेल, all the best.
Thank you.
बांधणकरांचा मथुर शर्यती अडी चालली आहे घरची गाडी यांची. यांना बघू कोण जोड आहे. आणि तिकडं आपला ओवेकरांचा बुलेट पाठी दाखवायला आले. शंकर आणि मथुर. टिचकी टिचकी भाई भाई फुल गावठी बैल असा एक एक नंबरला बोलते आली टिचकी. ओवेकरांचा बुलेट पाठी दाखवून आले. कुमार मयंक सुनील भोईर ओवे यांचा आमदार केसरी बावऱ्या पाठी दाखवायला आले भाई. अंकुळण बावरे चल बावरे आमदार केसरी बावऱ्या. प्रेक्षणीय बिंदोड बघायला भेटेलच आज पण. बावरे स्कूटीची शर्यत. अरे सुता बैल थांबला बाबा, काय करायचा. तिचा फेरा आलेला आहे काहीच बघा तुम्ही. शर्तीना तरी सोरा पोरीना इथं मी मेसेज करत बसले हो. जतीन भाव टिचके पब्लिक किंग टिचकी कसा पलतोय गावठी टिचकी.
कोण
पहिली गाडी सुटलेली अड्ड्यांची. कुटुंब बांधनचा मथुर आणि उसाटणेकरांचा पोपट्या.
होतो आरामात कवर
बघू कोण होते बिंजोडचा मानकरी.
आला काफी.
आलं लवकरच शर्यत जमून आले. कोणची शर्यत जमवली श्रीची? थांब याला विचारतो. चला श्री शेटची पण गाडी जमली आपले श्री शेठ आणि मथुर. मला बाई बाई भवंडर आली कचरा कचरा मला ना तिला उरत. मथुर एक हजार एक मैदानात दाखल. मथुर आणि सर्जिया दिसतोय का वाघ एक हजार एक मथुर. तर आपला रॉकी भाई पण आले भाई. रॉकी भाई आणि बाईजिया यो पायरा आहे. पहिले पण गाडी पळाले. बघू आता कोण होते. डॉन आले आज राजा भाई. चला रॉकी.
मात्र चिंचपाडा कल्याणकर लक्षात सरपंच.
प्रेक्षणीय बिंदोड जमलेले आहे. कानाव कानावचा कन्हैया आणि चिचपाड्याचा डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी लक्षा.
पुढे डावीला सुंदर अशी गाडी पाहते सोबत दिला कोर विंजोडचा गुलाबाचा बघा कसा रणसंग्राम कोण मारती मारणार.
लक्ष कोण ते बिनजोडचा मानकरी बघूया.
चार बाबांचा रणसंग्राम. सुंदर अशी गाडी पाहते चिंचपाडा कल्याणकरांची सरपंच आणि मारली बाजी आजच्या मैदानात आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड.
उजवी लागली, उजवी उजवी साईड. धन्यवाद.
धन्यवाद.
सुंदर असा पेरा खाली गेले. एक हजार एक मथुर आणि बावऱ्या. बघू आता तुम्हाला दाखवतो पेरा पण. चला गाड्या लय कमी आल्या ना आज. बघू बिनजोड होईल मथुरची एक शंभर टक्के मोठी. तर चला बघू. झाला इकडनं किडुप्परकरांचा मथुर आणि मथुर सोबत विठ्ठल केसरी श्री शेठ, सुजय सुनील गायकर यांचा विठ्ठल केसरी श्री शेठ. श्री शेठला पण काढले आता आपण. तिकडं मुंबईचा कालीज मथुर, मुंबईचा कालीज मथुर फेऱ्यासाठी सज्ज. मुंबईचा कालीज मथुर, मथुर एक हजार एक. बावऱ्या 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 हिंदकेसरी बावऱ्या आणि मथुर एक हजार एक. एक हजार एक मथुर आणि बावऱ्या निघाला फेऱ्यासाठी. प्रेक्षणीय बिंदोडची बिनजोड बघायला भेटेल आपल्याला.
पुन्हा गाड्या सुटल्या बघा, पायथ्यावर लक्ष द्या मागे.
श्री शेटची गाडी पेंडिंग आहे, पण गाडी लागले तर बघू. चला गाडी तर लागले, आता पेंडिंगचा फक्त. श्रीशेट श्रीशेट मुलाचा मान करी. सलग दुसरा गुलाल कम बॅक. रॉकी व्हायची पण शरद जमली आपली आताच. रॉकी बायने पाहिजे मालक आहे बाई. कोणची गाडी जमवली नाही लक्ष दे. रॉकी ते पण जमले आपल्या वावऱ्याशी. अरे धर रे बैल, कोणतीशी गाडी जमले? मोठे गांधाचा तानाजी बावरी टाऊन तानाजी चला आमदार केसरी बावरिया चला. लागली बाई मोठी बिंदोड मारली,
यांच्या ड्रायव्हरसाठी दोन हजार पाचशे.
जिंकली गाडी आपली. बावऱ्या डॉन आहे. काय बोलतो बाई, जिंकला तानाजीला टाकला तानाजीला. गणपती बाप्पा मोरया. रे रॉके ला रॉके. शिंगी चंदर शर्यती अडी सज्ज आणि इकडे छब्या वजीर.
हे भवानी प्रसन्न धरणाच्या ड्रायव्हर मध्ये एकवीस हजार रक्कम.
तानाजी शर्यती अडी सज्ज.
डाव्या बाजूने फिर्यादी गाडी आणली बघा.
गणपती निघले.
चल भाई, काय बोलता? व्लॉग का व्लॉग?
आज भाई पण आले आपला विसर्जनाला आला होता. आपली जे शरद हरली विसर्जनाला आलं. चला विसर्जन करायला आले होते, विसर्जन करू नंतर बघू काय. विसर्जन केले बाप्पाचा.
Sujal blogger.
Morya Morya जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. टाकतो ना भाई.
घेतलाय
हाय जिगर तर घे मगर डायलॉग बोल. लवकरात लवकर जय मल्हार कलेक्शनला भेट द्या. मोरया
बाबा. इकडे बघ बाबा, डोक्यावर बघ कोणची रे सुजलला दे. ए टेक्शील
मोरया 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 जय.
आता ठेव पहिले.